कल्पना करा, तुम्ही एका सरकारी कार्यालयात जवळजवळ पंधरा वर्ष काम केलंय.
हम्म.
तुमच्या कामाची नोंद घेतली जातीये आणि आता तुम्ही पदोन्नतीच्या अगदी म्हणजे अगदी जवळ पोचला आहात.
हो.
पण एका छोट्याशा चुकीमुळे किंवा समजा एखाद्या गैरसमजामुळे सगळं चित्र पलटतं.
हो.
तुमच्या पदोन्नतीवर तात्पुरती बंदी येते.
अच्छा.
एक दोन वर्षांनी शिक्षा संपते, पण तुम्ही पाहता की तुमचा ज्युनियर तो तुमचा बॉस बनला आहे आणि ही परिस्थिती आता कायम राहणार आहे.
हो.
हे कसं शक्य आहे?
हे खूप गंभीर आहे.
प्रशासकीय भाषेत याला पदोन्नती रोखून ठेवणे असं म्हणतात. आज आपण श्री विष्णुकांत बोरसे, जे कृषी विभागातील सेवानिवृत्त अधीक्षक आहेत आणि विभागीय चौकशीचे एक मोठे अभ्यासक आहेत, त्यांच्या साहित्याच्या आधारे याच शिक्षेच्या मुळाशी जाणार आहोत.
हो, ही चर्चा खरंच खूप महत्वाची आहे.
म्हणजे नावाला किरकोळ वाटणाऱ्या या शिक्षेचे परिणाम इतके दूरगामी का आहेत, हे आपण आज उलगडून पाहणार आहोत.
पुरता नाहीये. कोणत्याही मोठ्या संस्थेमध्ये नियम आणि शिस्त कशी काम करते याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. पदोन्नती रोखणे ही केवळ म्हणजे एक तात्पुरती स्थगिती नाहीये.
बरोबर.
ही एक औपचारिक शिक्षा आहे आणि ती कर्मचाऱ्याच्या केवळ पगारावर नाही, तर त्याच्या संपूर्ण करिअरवर, त्याच्या आत्मविश्वासावर आणि सेवाज्येष्ठेवर कायमस्वरूपी परिणाम करते.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया.
हं.
ही शिक्षा देण्याची वेळ येतेच का? स्त्रोतांमध्ये गैरवर्तन हा शब्द वापरलाय. सरकारी कामकाजात गैरवर्तन म्हणजे नेमकं काय?
खूप चांगला प्रश्न आहे. सर्वसाधारणपणे आपण गैरवर्तन म्हणजे चुकीची वागणूक असं म्हणतो, पण प्रशासकीय भाषेत याचा अर्थ अ, थोडा जास्त नेमका आहे.
अच्छा.
म्हणजे बघा, शासकीय कारभार कसा तर एका नियमांच्या भक्कम चौकटीवर चालतो, बरोबर?
हो, बरोबर.
त्यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी सारखे नियम आहेत. जेव्हा एखादा कर्मचारी या नियमांचं किंवा घालून दिलेल्या कार्यपद्धतींचं उल्लंघन करतो, तेव्हा त्या कृतीला गैरवर्तन मानलं जातं.
म्हणजे हे फक्त चारित्र्याशी संबंधित नाही, तर कामातल्या निष्काळजीपणाशी किंवा नियमभंगाशी जास्त संबंधित आहे.
अगदी बरोबर. उदाहरणार्थ, वरिष्ठांच्या योग्य आदेशाचं पालन न करणं, कामात सतत निष्काळजीपणा दाखवणं किंवा समजा आर्थिक अनियमितता करणं, या सगळ्या गोष्टी गैरवर्तन याच संकल्पनेत मोडतात.
अच्छा.
थोडक्यात, प्रशासनाची गाडी ज्या रुळांवरून धावते त्या रुळांवरून उतरण्याचा कोणताही प्रयत्न म्हणजे गैरवर्तन.
आणि याच गैरवर्तनासाठी पदोन्नती रोखून ठेवणे ही शिक्षा दिली जाते. पण मला एक गोष्ट खटकतीये. श्री बोरसे यांच्या साहित्यात याला किरकोळ शिक्षा म्हणजे मायनर पेनल्टी असं म्हटले, मग याचे परिणाम एवढे गंभीर कसे?
इथे तर सगळा विरोधाभास आहे. म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये शिक्षांचे दोन प्रकार केले आहेत, किरकोळ आणि मुख्य.
मायनर आणि मेजर.
हो.
पदोन्नती रोखणे हे वर्गीकरणानुसार किरकोळ शिक्षांच्या यादीत येतं, पण त्याचे परिणाम अनेक मुख्य शिक्षांपेक्षाही जास्त गंभीर आणि कायमस्वरूपी असू शकतात. त्यामुळे नावावरून त्याचा परिणामांची तीव्रता लक्षात येत नाही.
ठीक आहे, म्हणजे नावाला किरकोळ पण प्रत्यक्षात खूपच परिणामकारक. मग ही प्रक्रिया नक्की कशी काम करते? समजा एखाद्या कर्मचाऱ्याकडून चूक झाली तर त्याचा बॉस त्याला थेट ही शिक्षा देऊ शकतो का?
नाही नाही, असं एका रात्रीत किंवा कुणाच्या इच्छेनुसार होत नाही. यासाठी एक ठरलेली कायदेशीर प्रक्रिया आहे.
ओके.
याची सुरुवात एका औपचारिक प्रक्रियेने होते. कर्मचाऱ्याला आधी एक दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट दिली जाते.
अच्छा, चार्जशीट.
हो, त्यात त्याच्यावर नेमके काय आणि कोणते आरोप आहेत हे स्पष्टपणे लिहिलेलं असतं.
म्हणजे त्याला स्वतःची बाजू मांडण्याची संधी दिली जाते.
हो, तीच पुढची पायरी. दोषारोपपत्र मिळाल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला साधारणपणे दहा दिवसांची मुदत दिली जाते.
हम्म.
या काळात त्याने त्याच्यावरील आरोपांवर लेखी खुलासा सादर करायचा असतो. तो आपली बाजू मांडू शकतो, पुरावे देऊ शकतो.
आणि जर दिलेला खुलासा समाधानकारक नसेल तर, किंवा कुणी तो दिलाच नाही तर मग निर्णय कोण घेतं?
जर खुलासा समाधानकारक वाटला नाही किंवा मुदतीत आलाच नाही तर सक्षम प्राधिकारी पुढचा निर्णय घेतात.
सक्षम प्राधिकारी म्हणजे?
म्हणजे सहसा त्या कर्मचाऱ्याचे नियुक्ती अधिकारी किंवा विभाग प्रमुख. ते प्रकरणाचं गांभीर्य, कर्मचाऱ्याची आजवरची सेवा आणि चुकीचं स्वरूप लक्षात घेऊन शिक्षेचा निर्णय घेतात.
म्हणजे खुलासा समाधानकारक आहे की नाही हे ठरवण्याचा बराचसा अधिकार त्या एका अधिकाऱ्याला असतो. यात पूर्वाग्रह दूषितपणा येण्याचा धोका नाही का?
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे. म्हणूनच काही गुंतागुंतीच्या प्रकरणांमध्ये पूर्ण विभागीय चौकशी करण्याचाही पर्याय असतो.
अच्छा, म्हणजे फुल डिपार्टमेंटल इन्क्वायरी.
हो, पण पदोन्नती रोखणे यासारख्या किरकोळ शिक्षेसाठी ती बंधनकारक नसते. पण जर आरोप गंभीर असतील किंवा तथ्यांची अधिक तपासणी आवश्यक वाटत असेल तर चौकशी अधिकारी नेमून सखोल चौकशी होऊ शकते.
ठीक आहे, प्रक्रिया स्पष्ट आहे. पण मला अजूनही तोच प्रश्न पडतोय की याला किरकोळ शिक्षा का म्हणतात? कारण वेतनवाढ रोखण्यापेक्षा ही जास्त गंभीर वाटते. नक्की काय परिणाम होतात कर्मचाऱ्यावर?
आता आपण या चर्चेच्या सर्वात महत्त्वाच्या आणि अ, धक्कादायक भागाकडे आलो आहोत. वेतनवाढ रोखणे या शिक्षेचा परिणाम आर्थिक असतो आणि तो काही काळापुरता असतो.
हो.
पण पदोन्नती रोखणे या शिक्षेचे दोन मुख्य परिणाम आहेत आणि दुसरा परिणाम तर कर्मचाऱ्यासाठी आयुष्यभराचा घाव ठरतो.
पहिला परिणाम काय आहे?
पहिला परिणाम म्हणजे शिक्षेच्या काळात पदोन्नतीची संधी तुमच्या समोरून निघून जाते. समजा कर्मचाऱ्याला दोन वर्षांसाठी पदोन्नती रोखण्याची शिक्षा झाली.
ठीक आहे.
आणि नेमकं त्याच काळात त्याच्या पदासाठी पदोन्नतीची यादी जाहीर झाली, तो सेवाज्येष्ठतेनुसार पात्र असूनही त्याचं नाव त्या यादीतून वगळलं जातं.
आणि त्याच्या जागी ज्युनियरला संधी मिळते.
अगदी. त्याच्या जागी जो पुढचा कनिष्ठ कर्मचारी असतो त्याला ती पदोन्नती मिळते.
हे तर खूप मोठं नुकसान आहे. दोन वर्ष वाट पाहिलेली संधी डोळ्यांदेखत जाते. पण मला वाटलं होतं की शिक्षा संपली की सगळं पूर्ववत होत असेल, म्हणजे पुढच्या वेळी त्याला संधी मिळत असेल, पण तसं नाहीये का?
अजिबात नाही. आणि इथेच या शिक्षेचं खरं गांभीर्य दडलेलं आहे. दुसरा आणि सर्वात मोठा परिणाम म्हणजे तुमच्या सेवा ज्येष्ठतेवर होणारा कायमस्वरूपी आघात.
सिनियॉरिटीवर?
हो, सिनियॉरिटीवर. प्रशासकीय कामकाजात सेवा ज्येष्ठता खूप महत्वाची असते. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या ज्या कनिष्ठ सहकाऱ्याला तुमच्याऐवजी पदोन्नती मिळाली, तो आता त्यावरच्या पदावर कायमचा तुमचा सिनियर बनतो. या शिक्षेमुळे कर्मचाऱ्याची सेवाज्येष्ठता यादीतील जागा कायमची खाली येते.
म्हणजे याला किरकोळ शिक्षा म्हणणंच एक विनोद आहे. हे तर करिअरला कायमचं मागे ढकलण्यासारखं आहे. याचा परिणाम फक्त पुढच्या एका पदोन्नतीवर होतो की भविष्यातल्या सगळ्याच संधींवर?
भविष्यातल्या सगळ्याच संधींवर. कारण एकदा का तुमची सिनियॉरिटी गेली की प्रत्येक पुढच्या पदोन्नतीच्या वेळी तुम्ही त्याच उतरलेल्या क्रमाने विचारात घेतले जातात.
बापरे.
ज्या सहकाऱ्यांच्या तुम्ही एकेकाळी बॉस होता किंवा सिनियर होता, तेच आता प्रत्येक टप्प्यावर तुमच्या पुढे राहतात. याचा केवळ मानसिक त्रास होत नाही, तर आर्थिक नुकसानही मोठं असतं.
हो, कारण प्रत्येक पदोन्नतीसोबत येणारी वेतनवाढ आणि इतर लाभही लांबणीवर पडतात.
अगदी बरोबर.
हे खरंच खूप गंभीर आहे. श्री बोरसे यांच्या अभ्यास साहित्यात या शिक्षेशी संबंधित एक तांत्रिक मुद्दा पण मांडला आहे. तो काय आहे?
हो, हा एक खूप महत्वाचा आणि तर्कशुद्ध मुद्दा आहे. ही शिक्षा अशाच कर्मचाऱ्याला दिली जाऊ शकते जो पदोन्नतीसाठी पात्र आहे, म्हणजे एलिजिबल आहे.
याचा अर्थ काय?
समजा एखादा कर्मचारी अशा पदावर आहे ज्या पदावरून पुढे पदोन्नतीची संधीच नाही किंवा तो पात्रतेच्या निकषात बसत नाही.
हम्म.
अशा कर्मचाऱ्याला पदोन्नती रोखण्याची शिक्षा देणं तांत्रिकदृष्ट्या चुकीचं ठरतं.
अच्छा, कारण जी गोष्ट मिळणारच नाहीये ती रोखून धरण्याचा प्रश्नच येत नाही.
बरोबर. हा नियम या शिक्षेचा वापर तर्कसंगत पद्धतीने व्हावा यासाठी आहे.
हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे शिक्षा देतानाही ती लागू होते की नाही हे पाहावं लागतं. आणि शिक्षा संपल्यावर काय होतं? शिक्षेच्या आदेशात याबद्दल काही स्पष्टता असते का?
नक्कीच. शिक्षेच्या आदेशामध्ये दोन गोष्टी स्पष्टपणे नमूद करणं बंधनकारक असतं. एक म्हणजे पदोन्नती किती कालावधीसाठी रोखून धरली आहे. एक वर्ष, दोन वर्ष, ही शिक्षा अनिश्चित काळासाठी देता येत नाही.
ठीक आहे.
आणि दुसरं म्हणजे शिक्षा संपल्यानंतर त्याच्या सेवा ज्येष्ठतेवर काय परिणाम होईल, म्हणजे ती कायमची कमी होईल की नाही, याचाही स्पष्ट उल्लेख असावा लागतो.